गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनला असतानाच आता पुन्हा एकदा राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात गठीत केलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ दिली आहे. विशेष म्हणजे आता या समितीला थेट तीस जूनपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाच्या विषयी या समितीकडून थेट सहा महिन्यानंतर निवडणुकानंतरच अहवाल सादर केला जाणार असल्याचे स्पष्ट झालं आहे. यापूर्वी अनेकदा या समितीला सरकारकडून मुदतवाढ देण्यात आली होती. आता थेट सहा महिन्याची मुदतवाढ दिल्यामुळे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला मराठा कुणबी म कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या अनिवार्य पुराव्याची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी करण्याबाबत तसेच तपासांती पात्र व्यक्तींना मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांचे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. या समितीची कार्यकक्षा संपूर्ण Maharashtra भर असून अभ्यासासाठी या समितीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णयाविरोधात उच्च न्यायालय मुंबई येथे विविध याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. शासनाने न्यायालयात दाखल याचिकाच्या अनुषंगाने न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीच्या मार्गदर्शनाखाली आवश्यकता मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. तसेच सातारा गॅझेटमधील प्राप्त नोंदीच्या अनुषंगाने कार्यवाही करणे अद्याप बाकी आहे. तसेच समितीने विविध कार्यालयातून प्राप्त करून घेतलेल्या अभिलेखाच्या अनुषंगाने आवश्यकतेनुसार कुणबी नोंदी नोंदीचा उल्लेख असणारे दस्तऐवज, कागदपत्रे यांची तपासणी करणे आवश्यक आहे. यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीला एक जानेवारीपासून पुढे सहा महिने म्हणजेच तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.